बाळासाहेब देसाई नसते की त्यांनी EBC काढली, ते जर नसतं तर आमचं शिक्षण नसतं झालं. या मुलींचं आम्हाला एवढंच वाईट वाटतं की तुम्ही घोषणा करता, मतदान घेता आणि मतदान झाल्यानंतर तुम्ही बदलता, तर हे शासनाला इथून पुढे शक्य नाही. आणि म्हणून आम्ही याच्यामध्ये उठलो. आमची भूमाता संघटना ही आक्रमकच आहे. आज मी भावनिक माझ्या वैयक्तिक कारणामुळे झालेले. भूमाता ही नेहमीच आक्रमक राहिलेली आहे. भूमातांनी जे केलंय ते पूर्णच केलेलं आहे. याचा अनुभव शनी शिंगणापूरचा आहे आणि बाळगंगाच्या धरणाचा सुद्धा अनुभव पत्रकारांना पण आहे आणि समाजाला पण आहे. आम्ही याच्या माध्यमातून एवढंच सांगतो की घोषणा करणं हे लावली उचलली जीभ लावली टाळ्याला इतकी सोपी आता राहिली नाही. जनता जागरूक झालेली आहे आणि तुम्ही सुद्धा संवेदनशील आहात, कारण तुम्ही सरकार चालवताय. सरकार चालवताना हे जे पैसे आहेत ते आमच्याच पैशातले पैसे आहेत. तुम्हाला मुलींना मोफत शिक्षण याच्यानंतर दिलंच पाहिजे.